नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. डेली वेअरसाठी किंवा ऑफिस वेअरसाठी नवीन कुर्ती सेट घेणार असाल तर आज मी ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले कॉटन कुर्ती सेटचे लेटेस्ट डिझाईन्स घेऊन आलेले आहे. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज मी ह्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर आणि सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले कॉटन कुर्ती सेटचे डिझाईन्स घेऊन आलेले आहे. डेली यूजसाठी किंवा ऑफिस वेअरसाठी अशा सिम्पल कुर्ती सेट हे कम्फर्टेबल आणि स्टायलिश लुक देतात. हेवी वर्कच्या किंवा हेवी डिझायनरऐवजी तुम्ही फ्रेश कलरच्या प्रिंट असलेल्या अशा सिम्पल कुर्ती सेट घेऊ शकता. कुर्तीजमध्ये straight cut, A line kurtis, umbrella kurtis अशा वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये ह्या कुर्तीज पाहायला मिळतात. डेली यूजसाठी किंवा ऑफिस वेअरसाठी अशा कुर्ती कम्फर्टेबलसोबतच स्टायलिश आणि क्लासी लुक देतात आणि ह्या कुर्ती सेटची प्राईस अगदी 500 ते 600च्या रेंजमध्ये असते. ह्या कुर्तीसोबत तुम्हाला jeggings, palazzo, narrow pant, straight pant असे पाहायला मिळते. डेली वेअरसाठी जर तुम्ही अशी कुर्ती वापरला तर कुर्तीमध्ये अधिक स्मार्ट आणि स्टायलिश दिसाल. कुर्तीच्या नेकमध्ये व्ही नेक, कॉलर नेक अशा वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये तुम्हाला ट्रेंडिंग आणि फॅन्सी डिझाईन्समध्ये या कुर्ती अवेलेबल असतात. सिम्पल, सोबर आणि स्टायलिश लुकसाठी अशा कुर्ती सेट निवडू शकता. ह्या कुर्ती सेटमध्ये लाईट कलर्स असल्यामुळे ऑफिस वेअरसाठी अशा कुर्ती सेट क्लासी आणि मॉडर्न लुक देतात. सध्या कॉटन कुर्ती सेट हाय डिमांडिंग आहेत. डेली वेअरसाठी, कॅज्युअल वेअरसाठी किंवा ऑफिस वेअरसाठी तुम्ही अशा कुर्ती सेट निवडू शकता. अशा स्टायलिश आणि कम्फर्टेबल लुक देणाऱ्या कुर्ती सेट कॉलेज गोईंग गर्लपासून ते ऑफिस गोईंग वुमन वापरल्यानंतर खूपच कम्फर्टेबल आणि आकर्षक लुक देतात. जर तुम्हाला सुद्धा सिम्पल, सोबर आणि 500 ते 600पर्यंत कुर्ती सेट घ्यायची असेल तर तुम्ही अशा ट्रेंडी पॅटर्नमध्ये घेऊ शकता. खूपच सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत. जर तुम्हाला सुद्धा ह्या डिझाईन्स आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.